महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सध्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष Babanrao Taywade यांनी सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा लागू केली तर राज्यातील ओबीसी समाजाचे आरक्षण संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली आहे. या संदर्भात राजकीय अनुसूचित जाती व जमातींना अठ्ठावीस टक्के आरक्षण दिले जात असून ओबीसींसाठी सध्या सत्तावीस टक्के आरक्षण आहे. मात्र जर पन्नास टक्के मर्यादा बंदिस्त केली गेली तर ओबीसींसाठी शिल्लक राहणारे आरक्षण केवळ बावीस टक्के होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की भविष्यात एस सी व एस टी समाजाच्या लोकसंख्येत वाढ झाली तर ओबीसींच्या आरक्षणाला अजून धक्का लागणार आहे. Babanrao Taywade यांनी या निर्णयाद्वारे राज्यातील ओबीसी समाजात फार मोठा धोका निर्माण होईल असा इशारा दिलाय. राज्यातील अनेक नगर परिषदेतील आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक टक्केवारी उल्लंघन करीत त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्यात दोनशे छेचाळीस जिल्हा परिषद आणि बेचाळीस नगरपंचायताचाही समावेश आहे, त्या या प्रश्नावर न्यायालयाचा निकाल येईपर्यंत स्थगित करण्यात आल्या. हा निर्णय केवळ निवडणुकांचाच नाही तर सामाजिक न्याय आणि राजकीय समीकरणावरही प्रचंड परिणाम करणार आहे. ओबीसी समाजासाठी हा काळ नाजूक असून Babanrao Taywade यांचे अशा संवेदनशील प्रसंगात आवाज उठवणे महत्त्वाचे ठरले. त्यांनी ओबीसी आरक्षणासाठी वेळीच लढा देण्याचे आवाहन करताना राज्यातील विविध घटकांना ऐकून न्यायालयीन निर्णयाचा सकारात्मक परिणाम करून घेण्याच्या प्रयत्नांमध्ये असलेले ओबीसी नेत्यांचे यश आणि आव्हानांची माहिती दिली आहे. यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आणखीनच चर्चेचा आणि संवेदनशीलतेचा विषय बनलाय. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रातील ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade यांनी दिलेल्या विधानानुसार राज्यातील ओबीसी आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा लागू केल्यास त्याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. ते म्हणाले की सध्या राज्यात अनुसूचित जातीला एकोणावीस पूर्णांक शहात्तर टक्के आणि अनुसूचित जमातींना सात पूर्णांक शहाऐंशी टक्के आरक्षण मिळत असून एकूण बावीस टक्के आरक्षण दिले जात आहे. त्याप्रमाणे ओबीसी साठी सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि जर पन्नास टक्के मर्यादा लागू झाली तर ओबीसी साठी उरलेले आरक्षण फक्त बावीस टक्के राहील. भविष्यात एस सी एस टी लोकसंख्या वाढल्यास हे प्रमाण अजूनही वाढेल, ज्यामुळे ओबीसींच्या आरक्षणावर प्रचंड दबाव येईल आणि शेवटी ते पूर्णपणे संपुष्टात येण्याचा धोका आहे. तायवाडे यांनी यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला मोठे नुकसान होईल असे स्पष्ट केले. तसेच राज्यातील अनेक नगर परिषदांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण देण्यात आले आहे, जसे की चिखलदरा पंच्याहत्तर टक्के, जवर सत्तर टक्के, किन्हान पिंपरी सत्तर टक्के आणि बिलोली पासष्ट टक्के इत्यादी ठिकाणी जे आरक्षणाच्या मर्यादा उल्लंघनाचे स्पष्ट उदाहरण आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला निर्णय येईपर्यंत जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकींचे वेळापत्रक जाहीर करू नये असे आदेश दिलेत.
याचा अर्थ असा की निवडणूक संबंधित निर्णयांना न्यायालयीन निर्णयाचा अवलंब करावा लागेल, ज्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या भविष्यातील संरक्षणावर सगळ्यांचंच लक्ष लागले. Babanrao Taywade यांनी न्यायालयाच्या निर्णयाला विरोध दर्शवला असून आरक्षणाच्या गणनेतील विसंगती आणि न्यायालयीन मर्यादांवर आव्हाने येण्याची शक्यता वर्तवली आहे. जर न्यायालयाने केवळ पन्नास टक्के मर्यादा लागू केली तर महाराष्ट्रात अनेक ओबीसी कार्यकर्त्यांची राजकीय संधी संपुष्टात येण्याची भीती आहे. त्यामुळे ही जनसमूह आणि राजकीय स्वरूपाची अत्यंत संवेदनशील बाब आहे, ज्याचे परिणाम सामाजिक तसेच राजकीय स्तरावर दीर्घकालीन होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाचे संरक्षणासाठी लढ्याची तयारी सुरू असल्याचा आणि न्यायालयीन निकालावर राज्यातील राजकारण मोठ्या प्रमाणावर अवलंबून असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाचा विषय सध्या एक गंभीर आणि संवेदनशील वादग्रस्त मुद्दा आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष Babanrao Taywade यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या पन्नास टक्के आरक्षण मर्यादेवर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते जर पन्नास टक्क्यांची हद्द लागू केल्यास राज्यातील ओबीसी आरक्षणावर मोठा आघात होईल आणि भविष्यात आरक्षण पूर्णपणे संपुष्टात येण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा राज्यातील राजकीय वातावरणात ताण वाढवत आहे आणि न्यायालयीन निकालाची अपेक्षा सर्वजण करू लागलेत. या चर्चेचा नक्की काय परिणाम होईल हे येत्या काळातच स्पष्ट होईल. मात्र सध्या ओबीसी आरक्षणाच्या भविष्याबाबत चिंता आणि चर्चा ही जोरदार सुरू आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.